काल असल्यामुळं फडणवीस साहेबांनी त्यांना सर्व मराठवाड्यातल्या बोलवल्यामुळं जिल्ह्यातील सर्व आमदार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या बैठकीला गेल्यामुळं ते आमदार साहेब येऊ शकले नाहीत बाकी सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित होते चोपराव चव्हाण साहेब या कार्यक्रमाचे प्रमुख होते या कार्यक्रमाला कारण असं म्हणता येणार नाही त्यांनी त्यांची तब्येत ठीक नसता आपल्याला कार्यक्रम चालू असताना त्या दवाखान्यातून या ठिकाणी कार्यक्रमाला संबोधित केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या चाहत्या वर्गाला या ठिकाणी संबोधित करून या कार्यक्रमाला पुढील कार्यकाळासाठी व या रसाईच्या कार्यक्रमाला सर्व बुथ प्रमुखाला भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याला व भूत समितीच्या सर्व पदाधिकाऱ्याला या ठिकाणी त्यांनी फोनवरून शुभेच्छा दिलेली <tı> या थी थी हो। जास्त लोक आज कार्यक्रमाला उपस्थिती लावली आपण सर्वांनी पाहिलात की इतिहासातली ही पहिली कंडार तालुक्यातली नव्हे तर संबंध जिल्ह्यात मराठवाड्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कोणी रसाळीचं आयोजन केलेलं नाही असला नाही आहे असं आपल्याला दिसून आलं असेल या ठिकाणी सर्वप्रथम काल आपण आमच्या बोल छोट्या खानी कार्यक्रमाला बोलवल्यानंतर सर्व मीडिया प्रमुख व पत्रकार बांधव उपस्थित राहून आमची काल तुम्ही बाईट घेऊन व प्रसिद्धी माध्यमातून सर्व आमच्या कंदार लोहा मतदारसंघातल्या जनतेला तुम्ही आवाहन केलं तर तुमच्या माध्यमातून तर आज त्याचं प्रतीक या ठिकाणी आपल्याला दिसून आलं या कार्यक्रमाला उपस्थित सर्व या ठिकाणी खासदार गोपचडे साहेब असतील जिल्हा अध्यक्ष आमचे ग्रामीणचे संतुकराव हंबडे असतील महानगरचे अमर भाऊ असतील आमचे सर्व मंडळाधिकारी असतील आमचे जिल्ह्याचे सर्व लक्ष्मणरावजी ठक्करवाड सरचिटणीस असतील उच्चगावकर असतील चित्राताई गोरे असतील सर्व पदाधिकारी जिल्हा परिषदचे सदस्य मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते सर्व आमचे बूथ प्रमुख बूथ कमिटीचे सर्व सदस्य आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जस्ट सर्व तालुक्यातले पदाधिकारी नेते या ठिकाणी हजेरी लावली जिल्ह्यातल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी व तालुक्यातील सर्व आमच्या कुटुंबावर प्रेम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या विचारावर चालणारे सर्व या ठिकाणी पदाधिकारी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो आणि त्याच्या ऋणामध्ये राहू इच्छितो पुढेही त्यांच्या ऋणामध्ये राहून या मतदारसंघामध्ये काम करण्याचा माझा मानस आहे त्या आजच्या उपस्थितीहून माझं बळ मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे तरी मी आपल्या सर्वांचं व जनतेचं जाहीर आभार व्यक्त करतो